रायगडाचा अति महत्वाचा बालेकिल्ला पाहताच किल्ल्याच्या समोर आला. प्रथमतः इथे दोन भुयारी मार्ग पाहिले का? याला आउटलेट ड्रेनेज म्हणतात. दरबारातलं जे काही सांडपाणी होतं ते वरती एका टाकीमध्ये स्टोअर करायचं. झिरपून निघणारं स्वच्छ पाणीतून दरीला पास, याला जलशुद्धीकरण प्रोजेक्ट म्हणतात. आपण आत्ताच्या काळामध्ये ॲक्वागार्ड सारखे फिल्टर वापरतो का? त्या काळातले फिल्टर पद्धत शिवरायाने ते राबवलेले आपल्याला पाहायला भेटतात. इथे सीसीटीव्ही बसवले, लोखंडी पोल आहे. इथून रोपवेला जायला शॉर्टकट आहे. नंतर जर का रोपवेला जायचं असेल तर त्या शॉर्टकटचा वापर करून तुम्ही रोपवेला 5 मिनिटांमध्ये पोहोचू शकता. समोरची जी मूर्ती आहे ना, महाराजांची मूर्ती जगप्रसिद्ध आहे. मूर्ती 1974 ला बसवली. या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते मूर्ती बसवण्यात आली. शिल्पकार गणेश पाटकर सहस्त्रबुद्धे. शिल्पकाराने पंचधातूची मूर्ती बॉम्बेमध्ये गिरगाव या ठिकाणी घडवलेली आहे. पण याच्यावरती छत्र नव्हतं. 2 जून 2012 मध्ये आपल्या राजाचे वारसदार साताऱ्याची गादी उदयन महाराज, सांगलीमध्ये शिवप्रतिष्ठान मंडळाचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी या दोन व्यक्तींच्या अध्यक्षतेखाली याच्यावरती छत्र सुद्धा बसवण्यात आलेलं पाहायला भेटतं. छत्र ही पंचधातूच आहे. ही मूर्ती 1974 ला आतमध्ये बसवायला आणि इथे बसवण्याचं कारण का? राजे सिंहासनामध्ये बसले की पायातले मोजडे काढायचे. इथे घातलेले दाखवले, त्याच्यामध्ये 1.25 किलो सोन्याचा नारळ फेकायचे. जो मावळा हाताने नारळ बाहेर काढेल त्याला 1.25 तोळा सोन्याचा कडा, एक काठीनं घोंगडं, एक घोडास्वार ते बक्षीस. त्या काळात होळी मैदान होतं बघा. हा लोखंडी पोल दिसतो का सिल्वर कलरचा? इथे 2350 पायऱ्यांची समाप्ती होते. जर का रायगड उतरून जायचं असेल साहेब तर तुम्हाला इथून गड उतरून जाऊ शकता. जाताना काय बघायला भेटतो? पहिलं शिरकादेवीचं मंदिर, हत्ती तलाव, गडाचा बुलंद महादरवाजा.
चालू कर दे.
हा परिसर तुम्हाला रायगडावरून याच मार्गाने बघता येऊ शकतो.
चालू राहते.
म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की रोपवे आजही बंद झाला तर प्रत्येक शिवपाईकाला, प्रत्येक शिवभक्ताला रायगड जर का उतरून जायचं असेल तर महादरवाजा व्यतिरिक्त दुसरा कोणताही पर्यायी मार्ग नाहीये.
चालू नाही ते चालू कर. तो गेला का त्याच्यापाशी ठेवू त्याला.
समोरची जी पत्र्याची इमारत आहे ही हत्तीशाळा. गडावरती जी हत्तींची लहान पिल्लं आणली होती, लहानाचं मोठं करायला त्या हत्तीशाळेचा वापर. आज ते भारतीय पुरातत्व विभागाचं ऑफिस आहे, आपल्या तिथे जाण्यास बंधनकारक आहे बघा. इथे समोर ही विस्तारलेली इमारत दिसते. या इमारतीचं नाव आहे बाजारपेठ. लांबी 800 फूट आहे, रुंदी 40 फूट आहे. हाईट पाहिलीत ना साहेब तर जमिनीपासून खांद्यापेक्षा उंच दिसते बघा. याचं कारण असं होतं की त्या काळातल्या ज्या स्त्रिया होत्या साहित्य खरेदीला पालखीचा वापर करायच्या, पुरुषाने घोडाच्या साहाय्याने खरेदी होती. इकडे 22 दुकानं, इकडे 22, 44 दुकानं होती. मात्र व्यापाऱ्यांना रचना अशी होती की आगे दुकान, आगे दुकान, पीछे मकान, बीच में स्टोरूम. म्हणजे व्यापारी पुढे दुकान लावायचा, मागे राहायचा आणि मध्ये साहित्य स्टोरेज करण्याची जागा. जीवनावश्यक वस्तूंची विक्री रायगडातील या बाजारपेठांमध्ये केली जायची. ही त्या काळातली भव्य मोठी बाजारपेठ पाहतो. या बाजारपेठेला पास करून तुम्ही 1 किलोमीटर अंतरावरती गेलात, पाऊण तास लागेल जाऊन यायला. पहिलं जे मंदिर तुम्हाला बघायला भेटतंय हे कोणत्या आकारचे दिसतं सांगू शकता का? एका मस्जिद आकार दिसतंय का? शिवरायांचा हेतू नव्हता कोणत्या जातीला का कोणत्या समाजाला दुखवण्याचा. याच्या मागचं कारण एक होतं, गनिमी कावा. आपलं राज्य, आपली मंदिरं सुरक्षित राहावीत म्हणून आकार त्या पद्धतीने कोरला. तुम्ही तिथे जा साहेब, चपलाकडे आणि त्या कळसाकडे बघा. कळसाच्या खाली कमळाच्या पाकळ्या, कमळ हे हिंदूंचं प्रतीक, ते महादेवाचं मंदिर पाहायला भेटतं. मंदिराच्या समोर आर्किटेक्चर हिरोजी इंदुलकरांचं पायरीवरती नाव आहे, ज्याने 14 वर्षामध्ये रायगडाला कोरलं. राजाने हिरोजींना चोख विचारलं की वाय हिरोजी, आपण या स्वराज्याच्या बांधकाम खात्याचे प्रमुख आहात, आपणास बक्षीस काय पाहिजे? चार गावांच्या वतनदार, जहागिरी, गडकिल्ले हिरोजीने मागावं काय? राज, जिथे तुमचं उजवं पाऊल पडेल ना तिथे एक पायरी होती, नाव कोरण्यासाठी आदेश द्यावे म्हणून नाव कोरले सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. राजा अखेरचा श्वास सुटेपर्यंत आपली सेवा करण्याची संधी मिळावी.